छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अमरावतीत आयोजित करण्यात आलेली शिवदौड मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. विविध वयोगटातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवत क्रीडा स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद दिला.
गुरुवार 19 फेब्रुवारी रोजी पहाटे 6 वाजता मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले होते, तर उद्घाटक म्हणून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते उपस्थित होते.
संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देव देश धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
यावेळी अमरावती महानगरपालिकेचे महापौर श्रीचंद तेजवाणी, प्राध्यापक सुभाष बनसोड आणि डॉक्टर अशोक घोगरे, डॉक्टर विधडे आणि डॉक्टर पेंढारकर यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेची सुरुवात महाविद्यालयाच्या प्रांगणातून करण्यात आली आणि समारोप देखील त्याच ठिकाणी झाला. 19 वर्षाखालील मुले मुली, 14 वर्षाखालील गट तसेच 45 वर्षांवरील पुरुष आणि 40 वर्षांवरील महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. स्पर्धेसाठी 10, 5 आणि 3 किलोमीटर अशी अंतर निश्चित करण्यात आली होती. स्पर्धकांनी जिद्द आणि चिकाटीने धाव पूर्ण करत क्रीडा स्पर्धेचा आनंद लुटला. सकाळी 8 वाजता पार पडलेल्या समारोप आणि बक्षीस वितरण समारंभाला हेमंतराव काळमेघ, अतिरिक्त आयुक्त सूरज वाघमारे, अमरावती मॅरेथॉन ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप पाटील आणि प्राध्यापक प्रकाश देशमुख उपस्थित होते. प्रत्येक गटातील प्रथम ते सहाव्या क्रमांकापर्यंतच्या विजेत्यांना रोख पारितोषिक, मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सर्व सहभागी स्पर्धकांना टी शर्ट, सहभाग प्रमाणपत्र, मेडल आणि अल्पोपहार देण्यात आला. मान्यवरांनी आपल्या भाषणातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव करत युवकांना क्रीडा, शिस्त आणि आरोग्याचे महत्त्व पटवून दिले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा संचालक आणि स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सव आणि डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंती वर्षानिमित्त श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या वतीने या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये अंडर 14चा जो ग्रुप आहे, मुली आणि मुले, त्याचप्रमाणे वुमेनसाठी ग्रुप आहे, अंडर अबव 45, 40चा ग्रुप आहे आणि मेनसाठी सुद्धा 45चा ग्रुप आहे आणि 10 किलोमीटरची रेस ही ओपनसाठी आहे.
अंडर 14साठी 3 किलोमीटर मुलींसाठी आणि 5 किलोमीटर मुलांसाठी या स्पर्धेमध्ये अमरावतीकरांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. सर्व विद्यार्थी या स्पर्धेमध्ये जवळपास 1200 विद्यार्थी सहभागी झालेले आहे. या स्पर्धेचं उद्घाटन माननीय कुलगुरू साहेब संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ मिलिंदजी बाराते साहेब यांनी केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष आणि या आयोजन समितीचे स्वागताध्यक्ष माननीय दिलीपबाबू इंगोले साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या स्पर्धेला सुरुवात करण्यात आलेली आहे.
ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे रनिंग, त्यांनी आपलं मेडल प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे.
त्याचप्रमाणे अमरावतीचे प्रथम महापौर
काउंटरला जाऊन मेडल आणि प्रमाणपत्र
साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते.
प्रमाणपत्र आणि मेडल प्राप्त करून घ्यावे.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनपटू पाटील साहेब या सर्वांच्या हस्ते, त्याचप्रमाणे शिवाजी शिक्षण संस्थेचे सदस्य बनसोड साहेब या सर्वांच्या वतीने या स्पर्धेला शुभेच्छा, खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या आणि स्पर्धेला सकाळी 6:30 वाजता सुरुवात झाली.
येस, ज्या स्पर्धकांनी आपली रेस पूर्ण केलेली आहे त्यांच्याकरता पहिले ब्रेकफास्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ब्रेकफास्ट झाल्यानंतरच आपलं मेडल आणि प्रमाणपत्र प्राप्त करायचं.
सर्व खेळाडूंचं मी या ठिकाणी श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो.
सर्वप्रथम आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. ज्या खेळाडू इथे उपस्थित आहे त्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे, स्पर्धा संपल्यानंतर ब्रेकफास्ट.
स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अमरावतीत पार पडलेल्या शिवदौड मॅरेथॉनमुळे युवकांमध्ये क्रीडा आणि आरोग्याबाबत जागरूकता निर्माण झाली असून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम प्रेरणादायी ठरलाय.